नमस्कार, मी SunilGhanvat, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र छत्तीसगड संघटक. अबू आझमीनी जी गरळ ओकलेली आहे ही त्याची जुनी खोड आहे. नेहमीच हिंदू धर्माविषयी, हिंदूंच्या संतांविषयी, आपल्या देशाविषयी चुकीची वक्तव्य करायची आणि प्रसिद्धी मिळवायची ही त्याची जुनी खोड आहे. त्यामुळे या विषयाकडे, याच्या वक्तव्यांकडे खूप गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता नाहीये. म्हणे हिंदूंचे सण आल्यानंतर किंवा वारी आल्यानंतर रस्ते अडवले जातात, त्यावेळेस आम्ही विरोध करतो, करत नाही, त्या ठिकाणी आम्ही काही बोलत नाही, बोलण्याची आवश्यकता नाही. हा हिंदूंचा देश आहे, त्यामुळं या ठिकाणी कोणी चुकीच्या गोष्टी करत नाहीये. तुमच्या ईदच्या वेळेस तुम्ही रस्ते अडवता, या ठिकाणी पोलीस प्रशासनाला त्रास होईल अशा पद्धतीच्या कृती करता, म्हणून प्रशासन आणि पोलीस त्या ठिकाणी कृती करता. त्यामुळं ईदच्या कालावधीत सुद्धा अशी सूट दिली पाहिजे आणि आम्हाला रस्त्यावर परवानगी दिली पाहिजे. तर हे अजिबात याला कोणालाही मान्य नाही, पोलीस प्रशासन सुद्धा हे करू नये अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे. एवढंच या ठिकाणी सांगेन.
अमू अबू आझमी जे वक्तव्य आता फार आश्चर्य म्हणण्यापेक्षा ही वेळोवेळी गरळ ओकत राहतात ही लोक. ही लोक राष्ट्राच्या विरोधात, बहुसंख्य हिंदू समाजाच्या विरोधात, आणि त्याच्यामुळे आम्ही कधी तक्रार केली का? हिंदू समाज इतका सहिष्णू आहे. आज रस्ते ब्लॉक केले जातात यांच्या नमाजच्या आणि त्यांच्या ईदच्या त्या दिवसावरती, पण त्यांना वारकऱ्यापासून अडचण आहे. तर या गोष्टीचा मी निषेध करतो. अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र प्रदेशचा महामंत्री या नात्याने या गोष्टीचा निषेध करतो आणि उलट याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण वारकरी सहिष्णू आहे, शांत आहे आणि तो शांतता प्रिय भजन करत रस्त्याने चालतो आणि याला जर अशी अडचण वाटत तर याने दुसऱ्या देशात निघून जावं. या लोकांना पाकिस्तान दिलाय ना, वेगळं धर्माच्या नावावरती फाळणी झाली आणि वेगळं राष्ट्र मागितलं त्यांनी, भारत मातेचे तुकडे झाले आणि हा देश हिंदूंचा आहे. त्याच्यामुळे अबू अबू आझमींनी लक्षात ठेवलं पाहिजे, हा देश हिंदूंचा आहे, इथं भजन कीर्तन वारी हे सर्व होणार. तुला जर वारीची आणि वारकऱ्यांची जर अडचण असेल, अबू आझमींनी पाकिस्तानमध्ये निघून जावं, त्यात आम्ही तिकीट करून देऊ त्याचं.
त्यांनी हे पण वक्तव्य केलं की आम्ही ईदच्या दिवशी रस्त्यावरती जर नमाज पडले तर आम्ही माणसं करू नये.
का करू नये? अहो, ईदच्या नावाने आज पर्यावरणाचा इतका ऱ्हास आणि शेकडो गायी कतली केल्या जातात, पाणी दूषित केलं जाते, रक्ताचे पाट वाहतात आणि तुम्ही नमाजच्या नावाने ते रस्ते ब्लॉक केले जातात. तर हे तर संविधानच्या विरोधात आहे ना सर्व. तुम्ही कानून मानायलाच तयार नाहीत हे लोक, कानून मानतच नाही. कानून तर हिंदू समाज, वारकरी समाज मानतो. त्याच्यामुळे अबू आझमीला जर काही या भारतामध्ये अडचण वाटत असेल, त्यांनी सरळ पाकिस्तानमध्ये निघून जावं, हा सर्वात मोठा चांगला उपाय आहे. कारण धर्माच्या नावावर भारताचे तुकडे झाले आणि फाळणी झाली, त्याच्यामुळे त्यांना इथे हा हिंदूंचा देश आहे, इथे भजन कीर्तन वारी पूजा पाठ आमचे कावड यात्रा हे निघणार, कुंभमेळे होणार, यात्रा भरणार. तो तुमच्या तुम्हाला जर इथे अडचण असेल सरळ पाकिस्तानला निघून जावं, असं माझं वक्तव्य आहे.
पुण्यामध्ये वारी वारीत एका वारकऱ्यावर मांस टाकण्यात आलं, त्या संदर्भात काय?
तर ही लोक फार षडयंत्रकारी आहेत ही लोक, आणि हे विदेशी कुठेतरी हिंदू धर्माला बदनाम करायचं आणि वेगवेगळ्या जातीपातीमध्ये भांडणं लावायचे आणि आमच्या वारकऱ्यांची एक सहन त्यांना बघा आजमावण्याचा प्रयत्न करतात. वारकरी एक सहनशील आणि तो देशभक्त आहे, तो धर्माभिमानी आहे, पण असे जे कधी दगडफेक करणं कधी करणं आहे तर वारकऱ्यांना मुद्दा म्हणून उकसवण्याचं हे काम करतात ही लोक. तर ही सर्व धर्मविरोधी लोक आहेत. त्यांनी असा जो प्रकार करतात ना त्यांनी असं केला नाही पाहिजे, कारण हे फार चुकीचं आहे. वारकरी तो देशभक्तपणा आहे, तो प्रतिकारही करू शकतो, पण मुद्दाम वारकरी शांत असल्यामुळं त्यांना आजमावण्याचा हे प्रयत्न करतात.